सुरगाणा तालुक्यातील झगडपाडा येथे शुक्रवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या पोल्ट्री शेडमध्ये घुसल्याने पोल्ट्री व्यावसायिकाने तात्काळ बारे वनविभागाला कळवले असता वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कंवर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचून बिबट्याला जेरबंद करून त्यास त्याच्या अधिवासात सोडण्यात येणार आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.